फेशियल रेझरने शेव केलं तर हेअर ग्रोथ जास्त होते का? रेझरमुळं केस जास्त दाट येतात का किंवा खूप लवकर येतात का? एकदा शेव केलं तर सारखं सारखं परत करायला लागणार? I know तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असे क्वेश्चन्स येत असणार आहेत की फेशियल रेझर चांगला आहे का, करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. कारण मी थोड्या दिवसांपूर्वी ना घरात आयब्रो आणि अपर लिप्स कसे करायचे हे व्हिडिओ टाकला होता आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला DM केला होता की प्रणोती, फेशियल हेअरसाठी काय करायचं, ते कसं रिमूव्ह करायचं, त्याच्यासाठी आपण फेशियल रेझर यूज करू शकतो का, ग्रोथ जास्त होती का, कधी किती दिवसात ग्रो होते, भरपूर सारे क्वेश्चन्स होते. तर आज आपण एक डिटेल व्हिडिओ फेशियल रेझरवरती करत आहे आणि चेहऱ्यावरती जे आपले बारीक बारीक केस असतात त्यांना कसं काढायचं हे सुद्धा आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटला सबस्क्रायबर शाउटआउटसुद्धा देणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट करू. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता फेशियल हेअर रिमूव्ह करण्यासाठी तीन पद्धत आहेत, ठीक आहे. सगळ्यात पहिला वॅक्सिंग, फेस वॅक्स जो प्रकार आहे तुम्ही सलॉनमध्ये बघितला असाल. दुसरी म्हणजे लेझर थेरपी आणि थर्ड आहे ती म्हणजे फेशियल रेझर यूज करणे. आता सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे वॅक्सिंग जे आहे ते मी कधीही केलेलं नाही आहे, कारण टू बी व्हेरी फ्रँक मला या गोष्टीची खूप भीती वाटते. वॅक्स फेसवरती लावणं आणि त्यानंतर त्याला ओढणं, सगळ्यात पहिली गोष्ट तर ही पेनफुल असणार आहे, फॉर शुअर पेनफुल असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की आपल्या हातापायावरती आपण वॅक्स करतो that is okay, पण हाता आणि पायापेक्षा आपली जे चेहऱ्याची स्किन असते ती नाजूक असते, त्यामुळं तिथे वॅक्स लावून हेअर रिमूव्ह करणं हे मला थोडंसं रिस्की वाटतं. आणि बऱ्याच जणांचा एक्सपिरियन्ससुद्धा मी बघितलेले आहे की फेशियल वॅक्स केल्यानंतर त्यांना फेस खूप लाल झाला होता आणि बरेच बरेच प्रॉब्लेम झाले होते. त्यामुळं फेशियल वॅक्स करणं हे मी कधीही प्रेफर करत नाही. आता जी सेकंड पद्धत आहे ती आहे लेझर. लेझरने तुम्ही हेअर रिमूव्ह करू शकता आणि प्लस तुमचा हेअर ग्रोथ जो आहे तो खूप कमी होऊन जातो. आणि आता ह्या गोष्टीचा मला एक्सपिरियन्स आहे, कारण मी माझ्या अंडरआर्मसाठी लेझर केलेला आहे आणि 3 ते 4 सेटिंग्समध्येच मला त्याचा फरक दिसलेला आहे. खूप हेअर ग्रोथ कमी झालेली आहे, म्हणजे अगदी नाहीच्या बरोबर हेअर ग्रोथ आहे. पण ह्याचा एकच प्रॉब्लेम आहे की लेझर जी प्रोसेस आहे ही खूप एक्सपेन्सिव्ह आहे, खूप महागडी आहे. जर तुमचा बजेट चांगला असेल तर तुम्ही लेझरसुद्धा करू शकता. तर हे एक सेकंड ऑप्शन आहे. आणि आता जी तिसरी पद्धत आहे जी मी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ती आहे फेशियल रेझर. रेझर जो फेससाठी असतो, जो नॉर्मल रेझर असतो तसा नाही, फेससाठी वेगळा रेझर असतो. तर ते यूज करूनसुद्धा आपण हेअर रिमूव्ह करू शकतो. आणि आता ह्याचे फायदे काय? सगळ्यात पहिली गोष्ट तर ही एक्सपेन्सिव्ह नाही आहे अजिबात. आणि ह्याचा सेकंड फायदा म्हणजे ह्याच्यामध्ये कोणताही पेन नाही आहे, ठीक आहे. आता फेशियल रेझर संबंधी तुमचे बरेच प्रश्न असतील मनामध्ये, तर मी क्विकली थोडंसं त्याला क्लिअर करते. तर तुम्हाला वाटत असेल सगळ्यात पहिला प्रश्न जो येतो कायम की ग्रोथ कशी असते, लवकर ग्रोथ होते का? तर एक गोष्ट आहे की तुम्ही कोणत्याही पद्धतीनं जर तुम्ही हेअर रिमूव्ह केला, ग्रोथ ही होणारच आहे. मग तुम्ही वॅक्स करा किंवा तुम्ही रेझर करा, ग्रोथ ही होणारच आहे. पण रेझर केल्यामुळे वॅक्स केल्यानंतर जेवढ्या टाईममध्ये तुमचे हेअर ग्रोथ परत होतात, त्याच्यापेक्षा थोडंसं लवकर हे फेशियल रेझर यूज केल्यामुळे होतात. फॉर एक्झाम्पल, जर 15 दिवसांना जर मी वॅक्स केलेला आहे आणि 15 दिवसानं ग्रो होत असेल, तर रेझर यूज केला तर 10 दिवसात ग्रोथ होऊन जाईल. ठीक आहे. तर त्या हिशोबानं तुम्ही बघितला तर ग्रोथ हे वॅक्समध्ये थोडीशी उशीर होते आणि रेझरमध्ये ग्रोथ ही थोडीशी लवकर होते. आता मी मागे एक व्हिडिओ टाकला होता, आयब्रो कसं करायचं घरामध्ये, आणि त्यासाठी मी फेशियल रेझरच यूज केला होता. तो I think 15 दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता आणि आज माझी ग्रोथ तुम्ही बघू शकता. Let me just show you. फक्त एकच हेअर ग्रोथ, 1 ते 2 हेअर ग्रोथ इथं झालेली आहे. इकडं पण तुम्ही बघू शकता, इतकीच हेअर ग्रोथ माझी झालेली आहे. तर माझी जी ग्रोथ आहे ही रेग्युलरच आहे, खूप लवकर लवकर येतं असं नाही आहे. पण हां, वॅक्स केल्यानंतर थोडंसं उशीर येईल, पण जर तुम्ही रेझर केला तर थोडंसं लवकर येणार आहे. आता सेकंड प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो, तो म्हणजे की फेशियल रेझर यूज केल्यानंतर ग्रोथ दाट होते का? असं काहीही होत नाही, रेग्युलरच ग्रोथ होते. जशी तुमची रेग्युलर हेअर ग्रोथ असते तशीच होते. आणि मुळात म्हणजे कसं असते, जेव्हा हेअर ग्रोथ व्हायला लागते तर जर तुम्ही उलट्या दिशेने आपल्या चेहऱ्यावरती असा हात फिरवला तर ती ग्रोथ तुम्हाला लक्षात येते की ओके, आता हे ग्रो होत आहे. ठीक आहे, एवढाच फरक आहे, जास्त काही फरक नाही आहे. आणि ग्रो हे होणारच आहेत आणि राट वगैरे असे काहीच येत नाहीत, रेग्युलरच हेअर ग्रोथ होते. तिसरा प्रश्न म्हणजे फेशियल रेझर करणं हे एक्सपेन्सिव्ह आहे का? अजिबात नाही. इनफॅक्ट हे सगळ्यात जास्त कन्व्हिनियंट आहे. सगळ्यात जास्त ह्या तिन्ही प्रकारमध्ये सगळ्यात जास्त स्वस्त कोणता प्रकार म्हणला तर हा फेशियल रेझरच आहे. आता मी जे फेशियल रेझर यूज करते ते कॅरमेसचे फेशियल रेझर आहेत. इथे तुम्हाला लिंकसुद्धा मिळून जाईल. तर एक बॉक्स येतो, त्याच्यामध्ये 3 फेशियल रेझर्स येतात आणि ह्याची प्राईस 190 ते 200 रुपयेपर्यंत असते आणि त्यामध्ये तुम्हाला 3 फेशियल रेझर्स मिळतात. आणि एक रेझर जो आहे त्यामध्ये तुम्ही कमीत कमी 5 ते 7 वेळा यूज करू शकता. जोपर्यंत तो ब्लेड जो असतो तो शार्प आहे तोपर्यंत तुम्ही त्याला यूज करू शकता. जर त्याची धार कमी झाली तर अजिबात यूज करू नका, पण कमीत मिनिमम 5 ते 7 वेळा तुम्ही त्याला यूज करू शकता. आणि मी महिन्यातून फक्त एकदाच फेशियल रेझर यूज करते, फेशियल हेअर रिमूव्ह करते महिन्यातून एकदाच. तर त्या हिशोबानं जर बघितला तर एक फेशियल रेझर हा मला कमीत कमी 5 महिने तर चालतोच. तर हे खूप कन्व्हिनियंट आहे आणि 3 रेझर असल्यामुळे वर्षभर बघण्याची गरज नाही आहे. तर हे ॲडव्हान्टेज आहेत फेशियल रेझरचे. अजून एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे की रेझर केल्यानंतर, फेशियल रेझर केल्यानंतर प्रॉब्लेम्स होतात का स्किनमध्ये, पिंपल येतो का, ब्रेकआउट्स होतात का? तर कसं आहे, तुम्ही कोणताही जर प्रोसेस यूज केला, जर वॅक्सिंग केला तरीही होऊ शकतं आणि रेझर केला तरीही होऊ शकतं. आता बऱ्याच जणांचा स्किन टाईप सेन्सिटिव्ह असतो, कुणाला ॲक्ने प्रोन स्किन असते, तर त्या सिनेरिओमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात. पण माझा जो एक्सपिरियन्स आहे, मला आता भरपूर वेळ झालेला आहे फेशियल रेझर यूज करत करत आणि मला सो फार काहीही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. कारण रेझर यूज करण्याच्या आधी स्किन केअर आणि रेझर झाल्यानंतर, फेशियल हेअर रिमूव्ह झाल्यानंतर व्यवस्थित जर स्किन केअर फॉलो केलं तर शक्यतो काही प्रॉब्लेम नाही होणार. पण जर तुमचा स्किन टाईप सेन्सिटिव्ह असेल किंवा ॲक्ने प्रोन स्किन आहे की भरपूर पिंपल्स आहेत चेहऱ्यावरती, तर मी तुम्हाला हे रेकमेंड नाही करत. पण जर तुमची स्किन टाईप माझ्यासारखी नॉर्मल असेल, जास्त काही पिंपल्स नाही आहेत, एखाद दुसरा आहे, तर तुम्ही हे करू शकता. खूप कन्व्हिनियंट आहे. फक्त जिथं आपल्याला पिंपल आहे तिथे रेझर यूज नाही करायचा, त्या जागेला अवॉइड करायचा आणि मग तुम्ही आरामात करू शकता. तर आता इथंपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ बघितला असाल तर तुम्ही स्वतः डिसाईड करू शकता की आपल्याला करायचं आहे की नाही. आणि जर करायचं आहे असं ठरवलं असाल तर व्हिडिओला पुढं पण नक्की बघा, कारण मी दाखवणार आहे की फेशियल हेअर रिमूव्ह रेझरने कसं करायचं. आता let me just show you की फेशियल हेअर रिमूव्ह कसं करायचं आणि त्यासाठी मी हा फेशियल रेझर यूज करत आहे. हा कॅरमेसचा फेशियल रेझर आहे आणि हा 190पर्यंत तुम्हाला मिळून जाईल ॲमेझॉनवरती आणि ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. जर तुम्हाला पण हवा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून तुमच्या स्वतःसाठी सुद्धा हा मागवू शकता. तर आता काय करायचं आहे, हा रेझर मी यूज करणार आहे. आणि आता कधीही फेशियल रेझर जे आहे तो कोरड्या स्किनवरती नाही करायचा. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, ॲलोवेरा जेल. तर मी ह्याचा खूप एक थिक लेअर आपल्या फेसवरती लावते आणि त्यानंतर फेशियल हेअर रिमूव्ह करते. आणि आता जर तुमच्याकडं ॲलोवेरा जेल नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझरसुद्धा वापरू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की कधीही ड्राय स्किनवरती डायरेक्टली रेझर फिरवायचा नाही. तर सगळ्यात पहिला मी ॲलोवेरा जेल लावणार आहे आणि एक तुम्हाला कॉटन पॅड लागेल ज्याच्यावरती तुम्ही हेअर्स जे आहेत ते रिमूव्ह करू शकता. आता जेल लावण्याच्या आधी सगळ्यात पहिला मी तुम्हाला दाखवते की माझ्या स्किनवरती सध्या किती हेअर्स आहेत. अप्पर लिप्स थोडीशी ग्रोथ झालेली आहे. माझ्या आयब्रोजमध्ये ग्रोथ नाही आहे सध्या, कारण थोड्याच दिवसापूर्वी केला होता, पण अप्पर लिप्समध्ये थोडीशी ग्रोथ आहे. तर आपण आयब्रोजला अवॉइड करणार आहे कारण तिथे ग्रोथ नाही आहे आणि फेसवरती जे हेअर्स आहेत त्यांना आपण रिमूव्ह करणार आहे. आता तुम्ही बघू शकता की मी किती थिक लेअर लावलेली आहे ॲलोवेरा जेलची. आता आपण सुरुवात फोरहेडपासून करणार आहोत आणि तसं हळूहळू खालच्या दिशेने येणार आहोत. तर असा हा ब्लेड आहे. आता कधीही फेशियल हेअर रिमूव्ह करण्याच्या आधी बघायचं की जो रेझर आहे तो ब्लंट नाही आहे, त्याच्यावरती गंज वगैरे चढलेली नसायला पाहिजे. तसा असेल तर तो अजिबात यूज करायचा नाही, फेकून द्या आणि नवीन रेझर यूज करा. ठीक आहे. आता आपण काय करणार आहोत, हेअर रिमूव्ह करताना आपल्या हेअरची जी ग्रोथ आहे शक्यतो खालच्या दिशेने असते, तर त्या डिरेक्शनमध्येच फेशियल हेअर रिमूव्ह करायचं आहे, अपोजिट डिरेक्शनमध्ये नाही करायचं. तर आता हेअर ग्रोथ जी आहे खालच्या दिशेने आहे, तर जो मी अँगल पकडणार आहे तो असा पकडणार आहे आणि असं खाली यूज करायचं आहे. त्याला असं 90 डिग्रीमध्ये नाही ठेवायचं, 40 डिग्रीचा अँगल करायचा आहे आणि पहिला स्किनला स्ट्रेच करायची आणि मग हळूहळू खालच्या दिशेने फेशियल हेअर जे आहे ते रिमूव्ह करायचे. तर आपण सगळ्यात आधी फोरहेडवरची जे हेअर्स आहेत त्याला आपण रिमूव्ह करणार आहे. आता इकडून आपण स्टार्ट करणार आहे, तर मी थोडंसं स्किन स्ट्रेच करत आहे वरच्या दिशेने. आता तुम्ही ते बघू शकता, सगळे फेशियल हेअर जे आहेत ते तर रिमूव्ह झालेले आहेत.
डोळ्यांच्या बाजूला जास्त जवळ जायचं नाही. आता हा जो एरिया आहे फक्त हाच एवढा एरिया करायचा, डोळ्यांच्या जवळ जायचं नाही. तर आता आपला पूर्णपणे फेशियल हेअर जो आहे तो आता रिमूव्ह झालेला आहे आणि मी आता क्विकली फेस वॉश करून येणार आहे. आता फेस वॉश माझा झालेला आहे आणि आता स्किनवरती काहीही नाही आहे. तर सगळ्यात आधी मी याच्यावरती टोनर यूज करणार आहे, सो that आपला जो pH आहे तो बॅलन्स होईल. आणि त्यासाठी सगळ्यात आधी मी टोनर यूज करत आहे आणि मी प्लमचा टोनर यूज करत आहे. तो मी एक कॉटन पॅडवरती घेत आहे आणि मग इव्हनली स्किनवरती लावणार आहे. आता ह्या टोनरला आपण एक 2 मिनिट सेटल होऊन द्यायचं आहे. तर आता जो आपण फेशियल रेझर यूज केला होता त्याला अगदी स्वच्छपणे धुवायचं आणि ह्याला ड्राय करून घ्यायचं आणि मग ह्याला वापस ह्याची कॅप लावायची आणि स्टोअर करायचं. फेशियल रेझर झाला की लगेच सोडून द्यायचं, पाण्यात पडलेला आहे, ओला झालेला आहे असं नाही सोडायचं, कारण ह्याची हायजीन मेंटेन करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्याला व्यवस्थित धुवायचं, ड्राय करायचं, ड्राय झाल्यानंतर कॅप लावायचा आणि ठेवायचं. ओके, अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही रेझर यूज करता तेव्हा एकाच जागेवरती जास्त वेळा रेझर फिरवायची नाही, त्याच्याने सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे एकाच ठिकाणी जास्त वेळा रेझर नाही फिरवायचं. ओके, आता आपला टोनर लावून सेट झालेला आहे. तर ह्याच्यावरती मी काय करणार आहे, मॉइश्चरायझर यूज करणार आहे, कारण मॉइश्चरायझर हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी वॅसलीनचा मॉइश्चरायझर यूज करत आहे. हा खूप डीप मॉइश्चरायझर आहे आणि मला खूप आवडतो. आणि ह्याला एक 2 मिनटं मसाज करायचं, सो that सगळा जो मॉइश्चरायझर आहे तो पूर्णपणे आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जाईल. जो मी सनस्क्रीन यूज करणार आहे तो आहे हा ॲक्वालॉजिकाचा सनस्क्रीन. हा एक खूप छान सनस्क्रीन आहे, 50 SPF आहे आणि प्लस हा क्रीमी आहे. त्यामुळे जर तुमचा स्किन टाईप ड्राय असेल ना तर तुमच्यासाठी खूप मस्त आहे हा. आणि ह्याचं मी काय करत आहे, 3 पंप्स घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल इतकं सारं, ॲक्च्युली सनस्क्रीन व्यवस्थित लावायला लागतं, त्यामुळे एवढं सनस्क्रीन हे लागतंच. ओके, आणि ह्या सनस्क्रीनबद्दल एक गोष्ट चांगली आहे की हा लावल्यानंतर ना स्किनवरती ग्लोसुद्धा दिसतो.
आणि आता आपला पोस्ट रेझरचा स्किन केअर आहे तो सुद्धा झालेला आहे. आणि जर तुम्हीसुद्धा फेस शेव करणार असाल, फेशियल रेझर यूज करणार असाल तर हे सगळे स्किन केअर स्टेप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला कोणताही रेझर बंप वगैरे काहीही प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे मेक शुअर की त्याच्यानंतरचा स्किन केअर तुम्ही व्यवस्थित फॉलो करत आहात. आणि आता तुम्ही बघू शकता माझ्या स्किनवरती सध्या कोणताही फिल्टर नाही आहे and this is how my skin looks naturally. आणि लिटरली मला खूप जास्त सॉफ्ट वाटत आहे आणि खूप मस्त ग्लोसुद्धा वाटत आहे. तर तुम्हाला अजून एक फायदा सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्किन खूप क्लिअर वाटते, म्हणजे काहीही नाही आहे स्किनवरती, त्यामुळे खूप मस्त वाटतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मेकअप तुम्ही करत असाल ना तर ते मेकअपचे जे प्रोडक्ट्स असतात, फाउंडेशन म्हणा, कन्सिलर म्हणा, खूप मस्त ब्लेंड होऊन जातात आणि मस्त वाटतं चेहरा, खूप जास्त ग्लो वाटतो. तर मला त्यामुळं खूप आवडतं फेशियल रेझर करणं आणि महिन्यातून एकदा केला तरी इनफ आहे, त्याच्यापेक्षा जास्त करण्याची गरज नाही. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल आणि सबस्क्रायबर शाउटआउट आहेत ते सुद्धा मी देणार आहे, पण नक्की व्हिडिओला लाईक करा आणि नक्की शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. आणि आता जे शाउटआउट आहेत ते मी क्विकली देणार आहे. सो जे माझे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी thank you so much Siddhi Patil, Bhagyashree, Prema Panchal, thank you so much Rekha Khadse, Sangeeta Kapadne, Deepali Mahadik, Sarita Patil, Rutuja Neetu Sawant and thank you so much Vaishali Musmade. Thank you so much guys for subscribing to my channel. I love you all. आणि गाईज तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघितला असाल आणि पहिल्यांदाच बघितला असाल मला, तर तुम्हीसुद्धा सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा, सो that माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हालासुद्धा शाउटआउट देईन. आणि परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.